मोबाईल ती घेऊन जाईल गाडीवाली.
खाते जाईल, मोबाईल जाईल. मोबाईल गेला जाऊ दे, तुला काय होणार रे? आता सांगलं मग हा एकोल काय माझ्या मोबाईल.
तुला काय होणार बा? हा.
मोबाईल गेला.
काही नाही, लांब वर अंतर घे की जरा.
कसं आहे कट मारा वाटते बाबा. इंडिगो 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 साहेब साहेबाची चला, ढुर ढुर चढाली.
दाखवावं लागेल की
गाडी तर काय उगाच म्हणलं काय इथं दुकानाची.
हा.
मग तिथं गाण्याचा टेप नीट करून घेण्याचं साऊंड घेऊन दे.
हा.
दुसरं काय नाही आम्हाला, दुसरं दुसरं काय नको इकडं.
रोज रोज टूरचं भाडं इथून पुढे की रोज टूर आम्हाला
हो.
पावसा बस आली की.
यायला तरी जातो, तीच गाडी येणार आता.
हा, घ्या घ्या.
हा, प्रत्येक गाडी टूरला एसी आणायला लागेल.
हा हा, आता याचीच गाडी. आता सर्व महिन्यामध्ये ह्याला जावं लागते मोठा माप माझे पंढरपूर जायचं आपल्या अजून.
पुढचं घ्या.
गुवाहाटी पर्यंत जायचं का?
चालू केलंय की.
You respect take respect. काहीच बॉस आहे.
आता जास्त दिसतो बघा वर
काय दिसत हिरो दिसतो रे.
ज्योतिबा खड्ड्यात असल्यासारखं काय का
माझ्या भाऊ गाडीमध्ये
माळावरच आहे ते. माळ आहे सगळा.
माळाच्या खाली आहे ना ते.
या या गावाचा पुरा.
काय गाव दिसाय मायला.
अरे बाप,
इकड इकडं लोकांची कमाल आहे बा.
हा?
फोटो काढा आहे की सर्व वाटतं.
माय.
उतरताना घेऊ, उतरताना खाली.
आता कसं उतरायचं?
तिकडे पलीकडे उतरायचं नाही, पन्हाळगड जाते म्हणा.
पन्हाळा.
हा.
पन्हाळगड बी असंच असते हा. घे बा, घे गंगा, आता तुला सांगतो तो आता पक्काच लक्ष
गरमी.
तर बघू शकता हो, पृथ्वी तलावरील पश्चिम महाराष्ट्रातलं हे स्वर्गापेक्षा काही कमी नाही मित्रांनो. बघा, आम्ही ज्योतिबा डोंगरवर, ज्योतिबा गडावर आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आज आम्ही माणूस मेल्यावर ढगात जाते म्हणतात, तर आम्ही जिथे पण ढगात आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि 200 मीटरवर पण काय दिसत नाही, लाईट करून लाईट लावून गाडी चालवावं लागते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इकडे तिकडे विमानानं न जाता कारण तुम्ही पश्चिम महाराष्ट्र, कोकण, आपला महाराष्ट्रात फिरलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू शकतो, खूप असं बघण्यासारखं आहे. बाहेर जाऊन काही नाही, तुम्ही महाराष्ट्र आणि गोवा फिरू शकता, काही अडचण नाही. तर हे नॅचरली ढग आहे, धुकं नसून आता हे डोंगर खूप उंचीवर आहे म्हणून इथं
वाघ आला, वाघ खाली.
वाघ आला, वाघ आला.
जरा जरा पक्षांना दाखवतो. आपण गेलेला जे रस्ता होता, जर तुम्ही राईटला गेलं तर तुम्ही मुंबई बेंगलोर हायवेला लागता आणि हे इकडं जे चालावं आम्ही ते ज्योतिबागडवरून पन्हाळगडला जाणार आहे, त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेले आहे. बघा आता खूप असा घाट घाट उतरताना पण लागतोय आणि वरी जाताना पण पन्हाळगडावर लागतोय.
बरोबर टाक आपल्या.
गाडीच्या बरोबर होता.
टाक तुझ्या मोबाईलवर काढलं.
गोवा ट्रिप.
आता आम्ही पन्हाळगड
गाडी
काय केलं
हा.
तर आम्ही आता ज्योतिबा डोंगर सोडलेला आहे आणि आता आम्ही खाली पन्हाळगडासाठी उतरत आहे.
हा. ज्योतिबा, ज्योतिबाला. ज्योतिबाला, ज्योतिबाला.
तुम्ही बघू शकता. आणि हे जे दिसत आहे ते मागं गेलेले BST bus stand आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
ज्योतिबा दर्शन झालं ज्योतिबाचं. आता पन्हाळगडावर चालल्या, पन्हाळगडावर.
तर बंद करा आता.
म्हणून पन्हाळगडावर चालल्या.